मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीबाबत तात्काळ शासनादेश काढला जाईल, तर सातारा आणि औंध गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल, असं राज्य सरकारनं आज सांगितलं. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांची आझाद मैदानावर भेट घेऊन त्यांना शासनानं तयार केलेला शासनादेशाचा मसुदा दाखवला. हा शासनादेश जारी झाला की आंदोलन थांबवून आंदोलक रात्री 9 पर्यंत MUMBAI सोडतील, असं जरांगे यांनी जाहीर केलं. मराठा कुणबी जीआरसाठी 2 महिन्याचा अवधी सरकारनं मागितला आहे. या आंदोलनाबाबत दाखल याचिकेची सुनावणी आजही उच्च न्यायालयात झाली. जरांगे यांच्यासह आंदोलकांनी आज आझाद मैदान रिकामं करावं, असे निर्देश न्यायालयानं दिले. सेमीकंडक्टरमध्ये जगाचा विकास करण्याची शक्ती असून भविष्यात भारताची मायक्रोचिप जगाला दिशा देईल, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीतल्या यशोभूमी इथं आज सेमिकॉन इंडिया 2025चं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं, तेव्हा ते बोलत होते. सेमीकंडक्टर उद्योगाच्या विकासासाठी जग भारतावर विश्वास ठेवत आहे, असं ते म्हणाले. जागतिक चीप बाजारपेठेत भारताच्या वाढत्या प्रभावावर त्यांनी भर दिला. US open tennis स्पर्धेत महिला एकेरीच्या उपउपांत्यपूर्व फेरीत नॅओमी ओसाका हिनं कोको गॉफ हिच्यावर 6-3, 6-2 अशी सहज मात केली. तिचा पुढचा सामना कॅरोलिना मुकोवा हिच्याविरुद्ध होणार आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 207 अंकांची घसरण झाली आणि तो 80,158 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 45 अंकांची घसरण नोंदवत 24,580 अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
स्मिता वाहिनी मध्यम लहरी 537.6 मीटर्स तसंच 558 किलो हर्ट्सवर. श्रोते हो, हे प्रसारण.